Vasai Virar परिसरात धोधो पाऊस पडल्यानंतर मुंबईची जी जीवनवाहिनी आहे ती रेल्वे पूर्णपणे ठप्प झाली होती. ही दृश्य आहेत मी वसईचा जो रेल्वे ब्रिज आहे त्यावरून घेतलेली आहे. ट्रॅकवर पूर्णपणे पाणी साठलेलं आहे आणि ही जी राजधानी एक्सप्रेस आहे ही स्लो स्लो चालू आहे. बराच वेळी थांबली होती, अर्ध्या तासापासून एकाच जागेवर होती आणि अचानक रेल्वे बंद झाल्यामुळे अनेक लोकांना पायपीट करत नालासोपारा, विरार, कोणाला भाईंदर आपलं इच्छित घर गाठावं लागलेलं आहे. सकाळपासून धोधो पाऊस पडत होता, परंतु तसं असताना देखील ट्रेन चालू होती, परंतु अनेक सकल भागात पाणी साठलं आणि पावसाचा जोर हा वाढतच चालला होता, त्यामुळे रेल्वे सेवा पूर्णपणे ठप्प झाली होती आणि ट्रॅकवर पाणी आल्यामुळे मोठे हाल झालेले आहेत. नालासोपारा, विरार, वसई, भाईंदर, मीरा रोड या ठिकाणी ज्या लोकल सेवा आहेत जिथे आहे तिथेच पूर्णपणे ठप्प झालेले आहेत आणि त्यामुळे चाकरमान्यांचे मोठे हाल झालेले आहेत. आणि आज दुपारपर्यंत जर पाऊस थांबला नाही तर लोकांचे हाल बेहाल होणार आहे, यामध्ये काही वाद सांगता येणार नाही. अनेक सकल भागामध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी साठलेलं आहे आणि लोकल सेवा जर सुरू झाली नाही तर जे लोक सकाळी कामावर परत गेलेले आहेत त्यांना परत येण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागणार आहे, कारण एकीकडे द्रुतगती मार्ग देखील पूर्णपणे बंद आहे, मुंबई अहमदाबाद महामार्ग पूर्णपणे ठप्प झालेला आहे, त्यामुळे लोकांना घरी येण्यासाठी मोठ्या प्रमाणावर तारेवरची कसरत करावी लागणार आहे. प्रवीण नलावडे, वसई.